जय भीम, नमो बुद्धाय, शिव शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
नागपूरमध्ये अधिवेशन चाललंय असं काही वाटतच नाही आहे. विरोधी पक्ष कोण आणि सत्ताधारी पक्ष कोण हेच कळायला मार्ग नाही अशी परिस्थिती आहे. जे विरोधकांनी मांडलं पाहिजे ते असणारा विरोधक मांडत नाहीये तर सत्ताधारी पक्ष मांडते, आणि जे सत्ताधारी पक्षाने मांडलं पाहिजे ते असणारा विरोधी पक्ष मांडतात आहेत, अशी असणारी परिस्थिती आहे. हा एकंदरीत मी असं म्हणेन की लोकशाहीमधला तमाशा आहे असं मी त्या ठिकाणी म्हणेन.
रोटेशन ऑन केलं नव्हतं तुम्ही.
ज्वलंत प्रश्न आहेत, त्याची असणारी चर्चा त्या सभागृहामध्ये होत नाही आणि फक्त ज्या प्रश्नाचं महत्त्व नाही त्याचीच असणारी चर्चा त्या ठिकाणी दिसते. सगळ्यात महत्त्वाचं आहे की इथे क्रॉप इन्शुरन्स हा जो आहे, या क्रॉप इन्शुरन्सचा अजून निकाल लागलेला नाही. काही ठिकाणी दुबारा पेरणी झालेली आहेत, काही ठिकाणी असणारा कीटकनाशक आलेले आहेत, काही ठिकाणी असणारा सीड्सही खराब निघालेले आहेत, अशा परिस्थिती आहे. पण शेतकऱ्यांचा प्रश्न त्या सभागृहामध्ये कुठेच आपल्याला दिसत नाही. किंवा दिल्लीमध्ये ज्या युवकाने सभागृहामध्ये उडी घेतली त्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, त्या बेरोजगारीचाही प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाहीये. फक्त पाट्या टाकायचं कामकाज जे आहे तेवढंच फक्त मला त्या ठिकाणी दिसतंय, त्याच्या पलीकडे काही आहे अशी अशी काही परिस्थिती नाही. सर्वसामान्य माणसांना आमचं असणारं आव्हान राहणार आहे की येत्या दोन महिन्यामध्ये, दोन तीन महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होतील. वर्षभरानंतर असणाऱ्या विदर्भाच्या असेंब्लीच्या निवडणुका होतील.
या ठिकाणी होलसेल बदली करणं, लॉक स्टॉक अँड बॅरल याला आपण म्हणतो, हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नवीन नेतृत्व येत नाही आणि नव्या उमेदीचा निवडून आलेला आमदार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सर्वसामान्य माणसांचे असणारे प्रश्न जे आहेत ते प्रश्न चर्चेला जाणता जा चर्चेला घेतल्या जाणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. हेल्थमधला एक नवा रिपोर्ट आलेला आहे आणि तो म्हणजे कुपोषणाचा असणारा रिपोर्ट आहे. आपण फक्त कुपोषण हे आदिवासी भागामधला संदर्भात बोलतो, पण शहरी भागामध्ये सुद्धा कुपोषण मोठ्या प्रमाणात वाढते अशी परिस्थिती आहे. तेव्हा आरोग्य हे धोक्यात आलंय अशी परिस्थिती आहे आणि धोक्यात आलंय याचं कारण की ज्या पद्धतीने असणारा बेअर मिनिमम नेसेसिटीवरती हा जो माणूस जगतोय त्याच्यामुळे त्याला असणारा पौष्टिक आहार हे उपलब्ध होत नाही, त्याची ऐपत नाही आणि शासन सप्लिमेंटरी करते असंही कुठे आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. आणि म्हणून मला वाटतं इथे असणारा एकंदरीत परिस्थिती जी आहे ती खालवते आणि ती खालवत असल्यामुळे आरक्षणासारखी मागणी ही पुढे येते, कारण का आरक्षण हे लोकांना शाश्वत असं मानते अशी परिस्थिती आहे. पण आरक्षण हे ज्यावेळेस तत्व मान्य करण्यात आलं त्यावेळेस ज्या ज्या समूहाला मिनिमम सहभाग राहील या पद्धतीने असणारा आरक्षणाकडे त्या ठिकाणी बघितलं जात होतं. परंतु आता आरक्षण हे विकसित होण्याचं साधन म्हणून त्या ठिकाणी धरलं जात आहे आणि म्हणून वेगवेगळा समूह हा आरक्षण आरक्षण त्या ठिकाणी मागतोय. आणि या शासना शासनाला आरक्षणाचं नेमकं काय करावं याचं धोरणात्मक भूमिका जी आहे ती धोरणात्मक भूमिका त्या ठिकाणी दिसत नाही. आणि म्हणून पुन्हा जरांगे पाटील यांनी असणारं तेवीस तारखेची अल्टिमेटम दिलेली आहे, चोवीसला काय होईल बीडच्या सभेमध्ये याचे सगळे राजकीय पक्ष चातक पक्षासारखे वाट बघतात आहेत अशी परिस्थिती आहे. की राजकीय पक्षांची अवस्था ही अत्यंत दयनीय आहे की ते मालक होण्याच्या ऐवजी.
विधी तज्ञ म्हणून तुम्हाला वाटतं की अं, जरांगे पाटलांची जी मागणी आहे, किंबहुना तुमच्याकडे काही सोल्युशन आहे का ओबीसी आरक्षण संदर्भात?
ते मी म्हणा मी अगोदरही म्हणालो की सोल्युशन आहे, पण या या चोरांच्या समोर मांडलं तर त्याचं खोबरं करून टाकतील, त्याच्यामुळे ते मांडणार नाही.
तुम्ही खाजगीत तरी जरांगे पाटलांना सांगणार का ते सोल्युशन?
नाही, सत्तेमध्ये नवीन सत्ता नवीन सत्ताधारी येऊ द्या, त्या नवीन सत्ताधाऱ्यांना कशा पद्धतीने असणारं हा आरक्षणाचा मुद्दा हँडल करायचा आणि तो हँडल करत असताना ओबीसींच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता कशा रीतीने हँडल करायचं ते त्यांना सांगेन, या राज्यकर्त्यांना नाही सांगणार.
सर, सध्या जरांगे आणि भुजबळांमध्ये जो आरोप प्रत्यारोपाचा हे चाललंय, त्याबद्दल काय सांगणार?
मनमोहन सिंग असताना एक फार मोठा तमाशा चालला होता, एका बाजूने पाकिस्तान, एका बाजूने मनमोहन सिंग. त्याची मी पुन्हा आवृत्ती बघतोय, त्याच्या पलीकडे काहीच नाही.
आरक्षणाच्या बाबतीत काय सोल्युशन आहे आपल्याकडे, की आपण जे म्हटलं की माझ्याजवळ सोल्युशन आहे,
हो, मी तुम्हाला सांगितलं ना की नवीन सत्ताधारी येऊ द्या, त्यांना मी सांगेन.
म्हणजे सत्ता बदल झाल्यानंतर आपण ते सोल्युशन सांगणार आहात,
सत्ता बदल झाल्यानंतर सांगणार.
पण जरांगे तोपर्यंत थांबणार नाही ना, ते चोवीस तारखेची मुदत आहे त्यांची.
हो, त्यांचा आणि सरकारचं चालू द्या,
हा हा.
ते चालत राहील आणि ते चाललंच पाहिजे असं मी त्या ठिकाणी म्हणतो. त्याच्यातून लोकजागृती होते, लोकांना तरी लोकांमध्ये सुद्धा आरक्षणाचं महत्त्व त्या ठिकाणी असताना कळायला लागलेलं आहे. मी एवढंच म्हणणार आहे की जरांगे पाटील यांनी असणारा सर्व्हिसमधलं आरक्षण असं बोललेलं आहे. इथे एक आरक्षण सगळ्यात महत्त्वाचं होतं आणि ती शेतकऱ्यांसाठी आरक्षण होतं आणि ती म्हणजे इथली बाजारपेठ ही एकोणीसशे म्हणजे गॅट करारनामा साईन होईपर्यंत ही बाजारपेठ देशातल्या शेतकऱ्यासाठी राखीव होती आणि म्हणून तो शासनाच्या विरोधात मला काय भाव पाहिजे हे तो बोंबलत होता. आज असताना आपण बघितलं की गॅट करारनाम्यानंतर शेतकऱ्यांना असलेली भारताची बाजारपेठ ही आता राखीव राहिलेली नाही, तर जगाच्या शेतकऱ्यासाठी खुली झालेली आहे आणि म्हणून व्यापारी सांगेल आणि ठरवेल तोच भाव त्या ठिकाणी आहे. जरांगे पाटील यांना मी सांगितले की हाही इश्यू उठवायला हळूहळू सुरुवात करा.
जरांगेंची जी एक प्रमुख मागणी की ओबीसी मधनं सरसकट मराठ्यांना आरक्षण देण्यात यावं, ही कायद्यामध्ये बसू शकते का असं वाटतं?
मी का मी आपल्याला म्हणालो ना, नवीन सत्ताधारी उद्या मी त्यांना फॉर्म्युला देतो.
सर, सध्या सलीम कृता प्रकरणावरून सत्ताधारी व विरोधक आमने सामने आल्याचं दिसतं. सलीम कृता प्रकरण.
सलीम कुत्ता.
फॅक्ट मांडावं काय आहे त्यांनी, ते नुसतं आमने सामने येऊन काय फायदा आहे? फॅक्ट्स कुठे आहेत? फॅक्ट्स नाही आहेत.
तर गिरीश महाजनांनी असं म्हटलं की जरांगे पाटलांना जर टिकणारं आरक्षण पाहिजे असेल तर अजून वेळ दिला पाहिजे.
ते गिरीश महाजन यांनी असं एका प्रश्नाचं उत्तर द्यावं की ॲडव्होकेट जनरल महाराष्ट्राचे कुंभकोणी यांनी यशस्वीरित्याने किल्ला लढविला मुंबई हायकोर्टामध्ये. त्यांच्याच सरकारने कुंभकोणी ह्यांना कंटिन्यू का केलं नाही आणि तुम्ही त्या केसमध्ये लक्ष घालू नका, हजर राहू नका, हे आदेश का दिले हे पहिल्यांदा महाजन यांनी असताना सांगितलं तर मग ते ज्याला म्हणता येईल की दीर्घकालीन किंवा टिकाऊ आरक्षण देऊ याच्यावरती विश्वास ठेवता येईल.
साहेब, अ, इंडिया अलायन्समध्ये वंचित बहुजन आघाडी स्वतःला कुठे बघते मग?
आम्ही आहोत तिथेच आहोत. आम्ही आमचं नाव काही आहे त्याच्यामुळे आम्ही आमच्या नावाप्रमाणे आहे.
त्यांची पुन्हा बैठक होते सर, आपल्याला निमंत्रण आलं आहे का इंडिया आघाडीच्या बैठकीचं?
कोण कोण जाणार आहे याच्या माहिती आली का?
हे तुम्हाला बोलवलंय का?
आम्हाला अजून निमंत्रण नाही.
उद्धव ठाकरे आज केजरीवालांची भेट घेणार.
आलं तर जाल का सर? निमंत्रण आलं तर जाल का?
केजरीवालांची भेट घेणार उद्धव ठाकरे आज.
चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह गोष्ट.
साहेब, एक प्रश्न होता. आपली काही चर्चा चालू आहे इंडिया अलायन्स सोबत?
तिथं निमंत्रणच नाही, तिथं चर्चा कसली होणार आहे?
नाही सर, निमंत्रण आलं तर आपला काय दृष्टिकोन, काय भूमिका असणार आहे समजा बैठकीचं निमंत्रण आलं तर?
निमंत्रण आलं तर बैठकीला जायचं, त्याला काय नाही म्हणायचं, ते जायचं त्याच्यामध्ये.
साहेब, एकीकडे आपण म्हणताय की निमंत्रण नाही, पण दुसरीकडे आपलं उद्धव ठाकरेंशी एक चांगली बॉन्डिंग म्हणजे जुळून येताना दिसते.
त्या वर्षभरापूर्वी झालेली.
की आम्ही एकत्र इलेक्शन लढू म्हणून त्या ह्याच्यामध्ये.
साहेब, आगामी लोकसभा निवडणूक आहे, विधानसभा आज जळगाव जिल्ह्यात आलेल्या आहे. काय नेमकी पुढची जळगाव जिल्ह्यासाठी काय रणनीती आहे?
ते ते अगोदर आघाडी ठरली, आघाडी होते की न होते हे पाहावं लागेल. आघाडी होणार असेल तर आघाडीचा जो निर्णय आहे तो निर्णय मान्य करावा लागेल. आघाडी जर होणार नसेल आणि आणि वेगळी परिस्थिती निर्माण होईल तर त्या वेगळ्या परिस्थिती अनुसार आम्ही भूमिका घेऊ.
इंडिया आघाडी मोदी सरकारला सक्षम पर्याय वाटतो का आपल्याला?
व्यक्ती म्हणून तुम्ही मला जर विचारलं तर नरेंद्र मोदी हे देशाला एक प्रचंड मोठा धोका आहे. माझा हा सवाल मोहन भागवत यांना आहे
मध्ये मध्ये
की मोहन भागवत आर एस एसचे प्रमुख आहेत, ठीक आहे, आम्ही मानतो न मानतो त्या संघटनेला, हा वेगळा भाग आहे त्याच्यामध्ये.
मध्ये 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 हो.
पण भागवत आणि नरेंद्र मोदी या दोघांमध्ये वर्षभरामध्ये एकमेकांची किती वेळा भेट झाली हे मोहन भागवत यांनी जाहीर करावं आणि कुठे झाली हेही त्यांनी जाहीर करावं, म्हणजे लोकांना विश्वास तरी वाटेल. ज्या आर एस एसच्या जोरावरती नरेंद्र मोदी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यावरून पंतप्रधानाकडे गेले, शब्द वापरू नये आपण, पण त्या संघटनेचं त्यांनी तीन तेरा वाजवायचे ठरवले असं दिसतंय. आणि म्हणून माझा हा सवाल आहे की नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत एकमेक किती वेळा भेटले ह्याचा त्यांनी असताना तक्ता लोकांसमोर मांडावा.
साहेब, आर एस एसचं मुखपत्र आहे ऑर्गनायझर, त्याच्यामध्ये काही महिन्यांपूर्वी छापून आलं होतं की फक्त मोदी आणि हिंदुत्वाच्या जोरावर निवडणुका जिंकता येणार नाहीये, पण मोदींनी तीन राज्यातल्या निवडणुका जिंकून एक प्रकारे संघाला आपण ज्याला म्हणतो की चॅलेंज करण्याचा प्रयत्न केला होता.
पण त्यांनी मांडलेलं जे होतं की नुसतं व्यक्ती आणि धर्म याच्यावरती जिंकता येत नाही, ज्या काही नॅरेटिव्ह नंतर आल्या त्या नॅरेटिव्ह आपण असताना बघितलं तर मध्य प्रदेशमध्ये महिलांसाठी ज्या काही योजना त्या मुख्यमंत्री त्या काळच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्या. ॲनालिसिस तेच आलं की त्या योजनेमुळे असणारा बी जे पी पुन्हा आली अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आता असणारा हा सगळ्यात मोठा बदल जो आहे तो आर एस एस समोर चॅलेंज आहे की ते जे वैदिक धर्म हा एकमेव अजेंडा आणि त्याच्याच बरोबर असणारा अँटी रिझर्वेशनचा अजेंडा, अँटी मुस्लिमचा अजेंडा घेऊन चाललेले आहेत, ते टिकणार आहेत का? आणि ह्या अजेंड्यामुळेच मोदी त्यांना चॅलेंज करतोय का, हा महत्त्वाचा भाग असं त्या ठिकाणी मानतो. मी आज असताना म्हणतोय की की मोहन भागवताने मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर वर्षभरामध्ये दोघांची भेट झाली नाही हेच सिद्ध होते.
भाजपवर सा भाजपवर सातत्याने आरोप केला जातोय की पक्षफोडीचं राज- राजकारण केलं जातंय भाजप पक्षाकडून, स्वतंत्र स्वतःचं बहुमत सिद्ध करू शकत नाही म्हणून त्या अशा पद्धतीने पक्षफोडीचं राजकारण करतायत.
साहेब मध्य
कसं पाहता तुम्ही याकडे?
काँग्रेसने सुद्धा तेच केलं, त्याचे आम्ही भोगी आहोत ना, म्हणूनच तर असणारच, म्हणूनच तर टेन शेड्यूलमध्ये अँटी डिफेक्शन लॉ आला ना. जेव्हा काँग्रेस जे करते ते बी जे पी करते, त्याच्यामुळे सारख्याला वारखे आहेत, नवीन नाही काही.
तर प्रकाश आंबेडकरांना
ईव्हीएम संदर्भात काय आपली भूमिका आहे?
हा,
ईव्हीएम संदर्भात आपली काय भूमिका आहे?
उद्या मी ईव्हीएमच्या संदर्भातच कोर्टात आहे.
प्रकाश आंबेडकरांना मुख्यमंत्री करा, बच्चू कडू म्हणतात.
बच्चू कडूंना एवढंच सांगतो की त्यांच्या हातात असतं ते त्यांनी मला मुख्यमंत्री केला असतं, पण मुख्यमंत्री होणं हे दुर्दैवाने त्यांच्या हातात नाही, जनतेच्या हातात आहे. जनता ज्याला करेल त्याला आपण स्वीकारलं पाहिजे.
साहेब एकट्या मध्य प्रदेशमधून साधारण पंधरा हजाराच्या वर तक्रारी आहेत ईव्हीएमच्या संदर्भात. म्हणजे जे उमेदवार आहेत इंडिपेंडंट त्यांना स्वतःचंही मत मिळालेलं नाही. तर अशा परिस्थितीत ईव्हीएमच्या विश्वासार्हतेवर म्हणजे आपण जसं म्हणताय की आपण उद्या कोर्टात आहात, तर आपले प्रमुख मुद्दे काय आहेत?
तक्रार काय?
ते माझे मा आम्ही इलेक्शन पिटिशन आम्ही जे दाखल केलं होतं त्याच्यातलं एक इलेक्शन पिटिशन टिकलं आहे आणि ते इलेक्शन पिटिशन उद्या आहे आणि ते ई व्ही एमच्या संदर्भातलंच आहे. मतदान काही मशीनमधनं जास्ती आलं आणि काही मशीनमधनं कमी आलं. सतरा सीचा जो फॉर्म असतो त्या सतरा सीच्या फॉर्ममध्ये ज्या क्लोजिंग होतं त्यावेळेस किती मतदान झालं ह्याचे आकडे असतात.
आणि काउंटिंग ज्या दिवशी दि-, दिसलं त्या दिवशी त्या काही मशीनमध्ये सेवन्टीन सीपेक्षा कमी आहे आणि काही मशीनमध्ये सेवन्टीन सी फॉर्मपेक्षा जास्ती आहे, एकाच मतदारसंघात आहे. अशा इलेक्शन कमिशनकडे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान तीनशे त्रेपन्न लोकसभा मतदारसंघातल्या तक्रारी आलेल्या आहेत की जे इलेक्शन कमिशन पाहत नाहीये, बघत नाहीये, हिअरिंग करत नाहीये, अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा या मशीनमधल्या तक्रारी येणं हे साहजिकच आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
साहेब, आणखी याच्यात एक विषय आहे की एकोणावीस लाखपेक्षा जास्त मशीन्स या मिसिंग आहेत. माहितीच्या अधिकारात साकेत गोखले यांनी ती माहिती मिळवली होती की अशा प्रकारे एकोणावीस लाखपेक्षा अधिक मशीनी ज्या आहेत त्या मिसप्लेस आहेत.
मी थोडा त्याच्यावरती कमी विश्वास ठेवणार आहे. याचं कारण का ई व्ही एम म्हणजे आता ते लढत असल्यामुळे थोडीशी अधिक माहिती माझ्याकडे असल्यामुळे E V M one, E V M two आणि ई व्ही एम थ्री असे तीन आलेले आहेत. त्याच्यामुळे मिसिंग कुठले आहेत? आता E V M one, E V M original E V M आणि ई व्ही एम वन या बाद झालेल्या आहेत. ई व्ही एम टू काही प्रमाणात वापरल्या जातात, ई व्ही एम थ्री पूर्ण प्रमाणात वापरल्या जातात. त्याच्यामुळे ते मिसिंग आकडे जे आहेत, मी जसं म्हटलं, ते कुठल्या फेजमधले आहेत की त्याच्यातले महत्त्वाचे आहेत. ई व्ही एममधले आहेत, ई व्ही एम वनमधले आहेत की ई व्ही एम टूमधले आहेत?
आज सत्ताधाऱ्यांचा ई व्ही एम घोटाळा असं असं म्हणायचं तुम्हाला?
नाही, मी सिद्ध केल्याशिवाय मी काहीच म्हणणार नाही.
धारावी मोर्चावर राज ठाकरे यांनी टीका केली, एक सेटलमेंट झाली नाही म्हणून महाविकास आघाडीने हा मोर्चा काढला. धारावीचा जो मोर्चा होता प्रकल्पाबाबत, सेटलमेंट झाली नाही म्हणून हा मोर्चा काढण्यात आला असं राज ठाकरे म्हणतात.
कोणाला
महाविकास आघाडीवर आरोप करणार.
महाविकास आघाडीवर आरोप.
कसलं सेटलमेंट त्यांनी डिटेल द्यावं ना, म्हणजे मग आपल्याला बोलता येईल. त्यांनी सेटलमेंट काय राज ठाकरेंनी कुठल्या मुद्द्यावरती सेटलमेंट झालं नाही तो मुद्दा त्यांनी मांडला तर मग इतरांना टीका करायला किंवा समर्थन करायला सोपं जाईल.
साहेब, ई व्ही एम मशीनमुळे एक प्रॉब्लेम असाही होतो. आधी कसं असायचं की बॅलेट पेपर होते, सगळे अं, ज्या चिठ्ठ्या असायच्या त्या एकत्र टाकल्या जायच्या. आता काय होतंय की पर्टिक्युलर कोणत्या गल्लीतून ते लक्षात येऊन जातं, त्याच्यामुळे तो.
मतदान कोणी केलं, तुमचं म्हणणं बरोबर आहे. त्या कुठल्या गाव बूथ कुठल्या गावातला आहे त्याचे ते ते मतदान असणारं दिसत असल्यामुळे तुम्ही जनरली आयडेंटिफाय करू शकता की कुठला वर्ग किंवा कित कुठलं कुटुंब, म्हणजे कुटुंबापर्यंत सुद्धा तुम्ही जाऊ शकता, ॲनालिसिस करू शकता की त्यांनी आपल्याला मतदान दिलं नाही. हे माझ्या अंदाजाने इलेक्शन कमिशन काय किंवा सुप्रीम कोर्ट काय, दोघंही हा मुद्दा लक्षात घेत नाही.
साहेब, अमरावतीला आहे ना प्रदीप मिश्रांचा कार्यक्रम. अमरावती हा संत गाडगे बाबांचा जिल्हा आहे, त्यांचं हे आहे. त्यांनी विरोध केला आहे की अंधश्रद्धा पाळू नका, परंतु त्यांनी असं सांगितलं की पिंडीवरचं बेलपत्राचं पाणी जर पिलं तर कॅन्सर बरा होतो.
Thank you म्हणणं, त्याच्या पलीकडे काय म्हणणार. चलो, thank you sir.
ठीक आहे ते.
आप
कोरेगाव साहेब, कोरेगावमध्ये जे आहे ज्या पद्धतीने बालकासाठी मोठ्या प्रमाणात भीम अनुयायी त्या ठिकाणी येतात, पण बार्टीकडनं मोठा खर्च जो आहे जेवणावरती केला जातो असा आरोप केला जातोय, त्यामुळे हा खर्च बंद करावा अशी मागणी होते.
एक असे त्याच्यामध्ये बार्टीमध्ये अशा ठिकाणच्या असणाऱ्या जेवणाची प्रोव्हिजन आहे का, असेल तर मी म्हणेन योग्य आहे, नसेल तर ते चुकीचं केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचे बायलॉज काय आहेत ते पहिल्यांदा बघावे लागतील मला.
साहेब, रावेर मतदारसंघात वंचित बहुजनची ताकद चांगली आहे, तर लोकसभेसाठी काही प्लॅनिंग आहे?
आमचं प्लॅ एक समझोता झाला तर आहेत ना खा बसलेले रावेर मतदारसंघामध्ये. Thank you.